नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर नागाव फाटा येथे अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेली कामे आणि रस्त्याची दुरावस्था आता सर्वसामान्यांच्या जीवावर उठू लागली आहे मुलांना शाळेत सोडून घरी परतत असताना सेवा रस्त्यावरील खड्ड्यात दुचाकी आदळून झालेल्या अपघातात दिलीप दत्ता पोवार वय सत्तेचाळीस राहणार नागाव फाटा तालुका हातकणंगले यांचा जागीच मृत्यू झाला ही घटना सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास नागाव फाटा येथील बँक ऑफ बडोदा समोर घडली दिलीप पोवार सोमवारी सकाळी आपल्या मुलांना डॉ बाबासाहेब आंबेडकर नगर येथील आदर्श विद्यालयात सोडून दुचाकीवरून घरी परतत होते रस्त्यावर रस्त्यावर असताना पडलेल्या मोठ्या खड्ड्यांचा अंदाज न आल्याने त्यांची दुचाकी त्या खड्ड्यात आदळली त्या धक्क्याने ते, ते रस्त्यावर जोरात फेकले गेले त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला या अपघातात अन्य एक जण किरकोळ जखमी झाला आहे महामार्गाचे काम संतगतीने सुरू आहे अनेक ठिकाणी पर्यायी रस्ता वळवला आहे या रस्त्यात अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत अशा महामार्गावरील प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे दिलीप पोवार यांना जीव गमवावा लागला आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट